नांदणीमधील हत्ती बचाव कृती समितीच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला. नांदणी इथल्या जैन बांधवांच्या मठातील हत्तीला गुजरातमध्ये स्थलांतरित करावं असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं दिलाय. पण नांदणीमधील ग्रामस्थ महादेवी हत्तीला पाठवायला तयार नाहीत, त्यामुळं मूक मोर्चा काढण्यात आला. शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या स्वस्तिश्री जिनसेन मठातील मधुरा उर्फ महादेवी हत्तिणीला गुजरातमधील वनतारा इथं पाठवावं असा मुंबई उच्च न्यायालयानं निर्णय दिलाय. त्या निर्णयाविरोधात मठाच्या विश्वस्तांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. महादेवी हत्तीण कुठेही पाठवणार नाही असा पवित्रा नांदणीतील ग्रामस्थांनी घेतलाय. हत्ती बचाव भावनेतून आज नांदणी इथं मूक मोर्चा काढण्यात आला. नांदणीतील मुख्य चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. प्रमुख मार्गावरून फिरून मोर्चा स्वस्तिश्री जिनसेन मठाजवळ आला. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, अनिल उर्फ सावकार मादनाईक, पृथ्वीराज यादव, सागर शंभू शेटे यांच्यासह जैन बांधवांनी तीव्र भावना व्यक्त केल्या. महादेवी हत्तीण ही नांदणीची ओळख असून श्रद्धेचं ठिकाण आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत नांदणी मठाचा हत्ती नेऊ दिला जाणार नाही. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असलं तरी धार्मिक भावना लक्षात घेऊन मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली आहे. दरम्यान सुरक्षेच्या दृष्टीनं नांदणी मठ परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.